नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला तालुका ग्रामीण महिला काँग्रेसच्या वतीने बोरगावात रुग्णांवर मोफत नेत्र तपासणी. बोरगाव मंजू येथे मंगळवार दिनांक अकरा जून रोजी मोफत नेत्र तपासणीसह चष्मा वितरण, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. या शिबिरात रुग्णांवर उपचार करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अभय पाटील, महासचिव, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी हे होते. तसेच प्रमुख उपस्थिती अशोक आमाणकर, डॉक्टर संजीवनी बिहाडे, अविनाश देशमुख, तसेच शिबिराच्या आयोजिका पूजा काळे, विवेक पारसकर, जगदीश मुरुमकार, हेमंत देशमुख, गणेश केणे, डॉक्टर देवेंद्र कुमार अजमेरा, गजानन देशमुख, सय्यद मजहर अली, शैलेंद्र अजमेरा, संजय महाजन, गोपाळ देशमुख आदींची यावेळी उपस्थिती होती. या शिबिरात नेत्रतज्ज्ञ व रेटिना सर्जन डॉक्टर विक्रांत नरवाडे यांच्यासह नेत्रतज्ज्ञ वैद्यकीय टीमने एक हजार रुग्णांवर दृष्टीदोष व इतर डोळ्यांच्या आजारावर उपचारसह औषधे व चष्मा वितरण करण्यात आले. तर यशस्वी करण्यासाठी आयोजिका पूजा काळे, अध्यक्ष महिला काँग्रेस, सुलोचना बोबडे, विद्या देशमुख, सुमित्रा पोफडे, ललिता पावसे, संगीता आत्राम, जया देशमुख, सोनाली मोरे, अरुणा लबडे, गीता खंडारे, बबिता बोबडे यांनी यशस्वी आयोजन केले होते. दरम्यान अंकुश देशमुख, मोसीन शहा, महादेव तिडके, प्रशांत राऊत, हर्षल काळे, शुभम देशमुख, गजानन खंडारे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष गवई, युग बदल न्यूज मराठी, अकोला.
हे सोपीनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये अ, ग्रामीण महिला काँग्रेसच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मा वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामीण महिला काँग्रेस ही संपूर्ण ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहे आणि तिथे दौरे करत असताना बऱ्याच लोकांची मागणी होती की आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं जावं. त्यापैकी दृष्टी अ, ही आपल्या संपूर्ण लोकांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याची निगा घे- घेणं त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. आणि या अ, सगळ्या मागणीला धरूनच अ, ग्रामीण महिला काँग्रेसच्या वतीने या अ, नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये डॉक्टर विक्रांत नरवाडे यांनी मार्गदर्शन केलं. तब्बल अ, हजारच्या तुलनेमध्ये इथे नेत्र तपासणी शिबिराला अनेक रुग्णांनी भेट दिलेली आहे आणि अ, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही त्यांना ही सेवा देत राहू. आणि विशेषतः ज्यांना अ, चष्म्यांची गरज होती त्यांना त्यांचा नंबरनुसार चष्मा सुद्धा इथे मोफत देण्यात आलेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.